आपण बनवणार आहोत अशी भन्नाट रेसिपी जी चवीला इतकी मस्त आहे की नॉनव्हेजलाही मागे टाकेल. श्रावण महिन्यात बऱ्याच जणांना नॉनव्हेज खाता येत नाही, पण ही रेसिपी खाल्ल्यावर तुम्हाला नॉनव्हेजची आठवणसुद्धा येणार नाही. चला रेसिपीला लगेच सुरुवात करूयात. त्याआधी shubhjyot recipe चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा. सगळ्यात आधी शेवग्याच्या शेंगा स्वच्छ धुवून घ्यायच्या आणि अशा पद्धतीने चिरून घ्यायच्या. उभे मोठे मोठे कट करून घेते आणि त्याच्या शिरा काढून घेते. शिरा काढून घेतल्या म्हणजे शेंग लवकर शिजते आणि खाताना त्याचे जे जाड धागे आहेत ते तोंडातही येत नाहीत. शेंग स्वच्छ धुवून चिरून घेतली आहे. आता हे शिजायला घालूयात. तुम्ही बघू शकताय सगळ्या शिरा मी छानपैकी काढून घेतल्यात. आता शिजण्यासाठी पॅनमध्ये तेल गरम करायचं. तेलावरती पाव चमचा हळद घालायची आणि यावरती शेंगा छान परतवून घ्यायच्या. या पद्धतीने शेंग तुम्ही शिजवली तर शे शेंगेचा जो काही स्टॉक आहे त्याला खूप छान चव येते आणि त्यामुळे आपला रस्साही खूप छान येतो, छान होतो. त्यानंतर घालायचं एक चमचाभर मोठं मीठ आणि मोठं मीठ घालून छान परतवून घ्यायचं. हळद मिठावरती ही खमंग अशी शेंग परतवून झाली की पाणी घालायचं आणि एक पाच ते दहा मिनटं छान शेंग शिजायला ठेवायची. शेंग जर तुमची जास्त निबार असेल तर जास्त वेळ शिजवा, म्हणजे शेंग छान शिजली की त्याचा अर्कही पाण्यामध्ये छान उतरतो. शेंग शिजेपर्यंत छानपैकी वाटण करून घेऊयात. त्यासाठी कढई गरम करायला ठेवली. कढईमध्ये तेल घालायचं. तेलावरती सगळ्यात आधी हरभरा डाळ छान भाजून घ्यायची. हरभरा डाळीमध्ये मुळे या रश्श्याला खूप छान असे खमंग चव येते, त्यामुळे डाळ अजिबातही स्किप करू नका. अशी डाळ घालायची नसेल तर भाजकी डाळ घातली तरीही चालेल, ती सुद्धा तेलावर थोडीशी गरम करून मग घाला. त्यानंतर घेतले ओलं खोबरं. ओलं खोबरं किंवा सुकं खोबरं, कोणतंही खोबरं तुम्ही घेऊ शकता.
इथे खोबरं
खोबरं छानपैकी मी भाजून घेतले. जर तुमचं सुकं खोबरं असेल तर थोडंसं गोल्डन ब्राऊन कलरवर भाजलं तरी चालेल, फक्त ओलं खोबरं असल्यामुळे मी ते जास्त भाजलं नाहीये. त्यानंतर घालायचं आहे कांदा. इथे मी एक मोठ्या आकाराचा कांदा छान उभा चिरून घेतलाय. त्याच्यामध्ये थोडंसं मीठ घातलंय आणि मीठ घालून छान कांदा आपल्याला शिजवून घ्यायचा आहे. कांदा अगदी छान गोल्डन ब्राऊन कलरवर शिजवून घ्या. अगदी दहा ते पंधरा मिनिटात ही भाजी आपली तयार होते. शेंगा शिजेपर्यंत छान मसाला भाजून आणि वाटून होतो आणि लगेच आपण ही फोडणी करून घेणार आहोत. चला सगळ्या गोष्टी छान भाजल्या गेल्यात. आता पाच ते सहा आल्याचे तुकडे आणि सात ते आठ लसणाच्या पाकळ्या घेतल्यात. आता वाटण वाटत असताना सगळ्यात आधी हरभरा डाळ आपण मिक्सरमध्ये वाटून घेणार आहोत, कारण डाळ जर तुम्ही अगोदर वाटली नाही तर ह्या सगळ्या सॉफ्ट साहित्यांबरोबर डाळ छान वाटली जात नाही, त्यामुळे डाळ पाणी न घालता अगोदर वाटून घ्यायची. त्यानंतर खोबरं, आलं, लसूण आणि त्याचबरोबर कांदाही घ्यायचा आहे. ह्या सगळ्या गोष्टी पाणी अगदी थोडं पाणी घालून आपण वाटून घ्यायचं आहे. खूप जास्त पाणी घालायचं नाही आहे, अगदी अर्ध फुलपत्र पाणी घालून मी हे वाटण छानपैकी वाटून घेतलं आहे. तुम्ही बघू शकता आता सुरुवातीला मी पाणी घातलं नव्हतं, आता परत एकदा छान मिक्स करते आणि थोडंसं पाणी घालते. अगदी पाच ते सहा चमचे पाणी घालायचं आहे आणि परत एकदा हे वाटण वाटून घ्यायचं भा वाटून घ्यायचं आहे. ह्या वाटणामुळे आपल्या भाजीला, रश्श्याला जी काही चव येते ती अप्रतिम अशी आहे. चला तुम्ही बघू शकता किती सुंदर असं हे वाटण वाटलं गेले. त्याचबरोबर इकडे शेंगाही आपल्या छान शिजल्या गेल्यात. एक दहा मिनटं लागली मला हे शेंग शिजवण्यासाठी, कारण शेंग थोडीशी जाड होती त्यामुळे शेंग शिजायला थोडा वेळ लागला. चला आता फोडणी करून घेऊयात. कढईमध्ये सगळ्यात आधी छान तेल गरम करायचं. तेलावरती जिरे आणि हिंग्याची खमंग फोडणी घालायची. आता यावरती घालून घ्यायचं हे आपलं वाटलेलं वाटण.
आता वाटण छान तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं. पाणी जास्त न घातल्यामुळे वाटण परतायला जास्त वेळ लागत नाही. पाणी जर तुम्ही वाटताना जास्त घातलं तर वाटण शिजायला परतायला थोडा वेळ लागतो. आता खमंग असं हे वाटण तेल सुटेपर्यंत छान परतवून घ्यायचं आणि त्यानंतर आपले जे काही ड्राय मसाले आहेत ते घालायला दोन मिनिटात हे माझं वाटण छान परतलं गेले. तुम्ही बघू शकता लगेच तेल सुटायला सुरुवात झाली. आता यामध्ये पाव चमचा गरम मसाला, एक चमचा काळं तिखट, अर्धा चमचा लाल तिखट घातले. सगळे ड्राय मसाले छान वाटणामध्ये मिक्स करून घ्यायचे आणि दोन मिनटं छान परतवून घ्यायचं. जर तुम्हाला वाटत असेल की वाटण खाली लागायला सुरुवात होती तर अशा स्टेजला शेवग्याच्या शेंगांचं जे शिजलेलं पाणी आहे ते थोडंसं चमच्याभर घालून घ्यायचं आणि परत एकदा मसाला परतवून घ्यायचा. कारण जेवढा तुम्ही मसाला छान परतवून घेणार आहात तेवढे तुमच्या रश्श्याला चव छान येणार आहे. मसाला छान परतला गेला की शेंगा आणि त्याचा जो काही स्टॉक आहे तो घालून घ्यायचा आणि आता कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करून घ्यायची. तुम्हाला रस्सा जेवढा पातळ आणि घट्ट हवा आहे त्याप्रमाणे पाणी तुम्ही कमी जास्त करू शकता. आता वरून कोथिंबीर आणि चवीप्रमाणे मीठ घालायचे. मीठ आपण शेंगा शिजताना सुद्धा घातलं होतं त्यामुळे आता बेतानी घाला. छान खळखळीत अशी उकळी आली आहे. तुम्हाला आवडत असेल तर या स्टेजला यामध्ये तुम्ही शेंगदाण्याचा कूटही घालू शकता, परंतु मी घालत नाहीये कारण वाटणामध्ये आपला डाळ आहे, ओलं खोबरं, लसूण आहे, त्यामुळे कूट नाही घातला तरीही चालेल. अतिशय सुंदर असा हा आपला शेवग्याच्या शेंगांचा रस्सा इथे तयार झालाय. एक पाच ते सहा मिनिटं मी छान याला शिजवून घेते जेणेकरून छान मसाल्याचा अर्क त्या रश्श्यामध्ये एकजीव होईल. तुम्ही बघू शकता किती सुंदर असा हा रस्सा आपला तयार झालाय, तरीही खूप छान आली आहे. आता ही भाजी मी छान सर्व करून घेते. एकदा शेंगा तुम्ही बघू शकता किती सुंदर अशा ह्या दिसत आहेत. खूप गाढही शिजल्या गेल्या नाहीत आणि खूप कमीही नाही, अगदी परफेक्ट अशी शेंग शिजली.
जाते.
शेवग्याच्या शेंगांचा रस्सा तुम्ही ज्वारीची भाकरी, बाजरीची भाकरी, भात, चपाती कशाही सोबत खाऊ शकता. ह्या भाजीनंतर तुम्हाला नॉनव्हेजची आठवणसुद्धा येणार नाही. त्यामुळे या श्रावण महिन्यात नॉनव्हेज बनवण्याऐवजी ह्या शेवग्याच्या शेंगांचा रस्सा एकदा नक्की करून बघा, तुम्हाला देखील खूप आवडेल. कशी वाटली रेसिपी कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, बनवायचा असेल तर सेव्ह करा, कोणाकडून बनवून घ्यायचा असेल तर मात्र शेअर करा. अशा चमचमीत आणि झणझणीत रेसिपींसाठी shubhjyot recipe चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा. भेटूयात पुन्हा एकदा अशाच चमचमीत आणि झणझणीत रेसिपीसोबत. धन्यवाद.